आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जसे की तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, आज आपण जाणून घेणार आहोत Simple Present Tense, तेही मराठीमधून. Simple Present Tense चे युजेस आपण जाणून घेणार आहोत. बऱ्यापैकी मराठी माध्यमाच्या मुलांना इंग्रजी समजण्यास भरपूर अडचणी येत असतात, तर त्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. आपला जे सब टायटल आहे ते आहे लर्न इंग्लिश इझिली. त्याप्रमाणे आपण काय करणार आहोत, Simple Present Tense जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. I wake up, I go आणि I eat. हे जे तीन सेंटेन्सेस दिसताना मित्रांनो, हे जे तीन सेंटेन्सेस आहे, ह्या तीन सेंटेन्सेसला आपण Simple Present Tense म्हणतो. चला तर मग बघूया Simple Present Tense exactly कसा असतो ते. चला, what is simple present tense? Simple present tense म्हणजे काय? आता Simple Present Tense म्हणजे काय, तुम्हाला जे स्क्रीनवरती दिसत आहे ते बघा. Simple Present Tense अशा पद्धतीने असू शकतो. I play cricket, me cricket खेळतो. आय म्हणजे मी, क्रिकेट म्हणजे क्रिकेट. आता ही मराठी भाषा असल्यामुळे क्रिकेट पुढे आलं आहे आणि प्ले म्हणजे खेळतो. She teaches English, ती इंग्रजी शिकवते, ती इंग्रजी शिकवते. The sun rises, the sun rises, सूर्य पूर्वेला उगवतो. Rises in the east. Okay, आता हे जे सेंटेन्सेस मी वाचले, तुम्ही म्हणाल हे काय आहे सर, फक्त वाचत आहेत, झालं का हे वाचून वगैरे? नाही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर यात काहीतरी साम्य आहे, यात काहीतरी वेगळेपणा आहे. I play cricket, me cricket खेळतो खेळतो. She teaches English, ती इंग्लिश शिकवते. The sun rises in the east, सूर्य पूर्वेला उगवतो. ओके, I play cricket, रोजची सवय माझी खेळण्याची, डेली हॅबिट. डेली काय हॅबिट्स, रोजच्या सवयी म्हणून तुम्ही काय म्हणू शकता, I play cricket. She teaches English. What is simple present tense? Simple present tense म्हणजे काय आहे की आपल्या ज्या डेली हॅबिट्स आहेत, आपले जे रुटीन्स आहेत आणि जे फॅक्ट्स, काय फॅक्ट्स, सत्य गोष्टी Simple Present Tense मध्ये मांडले जातात किंवा Simple Present Tenseचा आधार घेऊन मांडले जात असतात. ओके, म्हणून असे जे डेली हॅबिट्स, रुटीन्स, फॅक्ट्स आणि युनिव्हर्सल ट्रूथ आहेत यांना आपण काय म्हणतो, Simple Present Tense म्हणतो आणि यांना आपण Simple Present Tense मध्येच मांडतो या पद्धतीने. I play cricket, she teaches English, the sun rises. आता येथे बघा टीचेस आणि रायझेस आणि इथं आहे प्ले. ओके, तर याच्यात थोडीशी गडबड आहे. इथं एस आला आहे आणि इथं ई एस आला आहे फ्रेंड्स. ओके, याविषयी आपण पुढे जाणूनच घेणार आहोत, ते आपण पुढे जाणू. चला तर मग पुढचा पॉइंट आपण डिस्कस करूया.
आता डेली लाईफ कनेक्शन काय आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं? जर तुम्ही बघितलं तर बघा, you wake up, तुम्ही दात घासता. डेली लाईफचं कनेक्शन आहे बघा सिम्पल प्रेझेंट टेन्सचं तुमच्या. You drink tea, तुम्ही चहा पिता, बरोबर आहे की नाही? बऱ्यापैकी तुमची काय डेली लाईफ, डेली जे लाईफ मधले बरेच रुटीन आहे, तुमची डेली लाईफचं कनेक्शन कोणत्या टेन्सशी जुळलेलं आहे? तर तुमच्या डेली लाईफचं कनेक्शन हे सिम्पल प्रेझेंट टेन्सची काय झालेलं आहे? जुळलेलं आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्सशी जुळलेलं आहे. ओके, सो चला आणखी काय बघूया बरं. आता मग हा जो सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे याचं सेंटेन्स स्ट्रक्चर कसं असू शकतं? तर बघा, याचं जे सेंटेन्स स्ट्रक्चर आहे ते ह्या पद्धतीने दिले आहे. बघा, सब्जेक्ट घ्यायचा पहिल्यांदा, त्यानंतर घ्यायचा बेस फॉर्म ऑफ कशाचा? व्हर्बचा. कशाचा घ्यायचा आहे बेस फॉर्म? व्हर्बचा घ्यायचा आहे. मग साधं स्ट्रक्चर असं शॉर्टमध्ये लिहायचं, सब्जेक्ट प्लस व्हर्ब. आता बेस फॉर्म म्हणजे काय? तर व्ही वन. हा, बेस फॉर्म म्हणजे काय? तर व्ही वन प्लस समजा त्याच्यानंतर जे काय येत असेल ते, तर मग त्याच्यानंतर काय येत असतं बरं का? बऱ्यापैकी येत असतं ऑब्जेक्ट. काय येत असतं? ऑब्जेक्ट. आणि कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स असतात काही. काय असतात काही? कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स असतात, त्यांना मग आपण म्हणतो कॉम्प्लिमेंट. काय म्हणतो आपण त्यांना? कॉम्प्लिमेंट. मग आपण असं ऍड करून देऊ complements. Okay, complements. Okay, subject plus verb plus object or complement. Okay, तर मग सब्जेक्ट अधिक क्रियापदाचा कोणता प्रकार? तर पहिला प्रकार. तुम्हाला माहिती आहे व्ही वन. क्रियापदाचे पाच प्रकार असतात की नाही इंग्लिशमध्ये? ते नसेल तर तुम्हाला सांगतो. बघा इथं रीड, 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 रीड आणि रीडिंग. आता तुम्ही म्हणाल असं काय, हे तर सारं सारखंच आहे. त्याचं कारण असं आहे की हे वेगळे इरेग्युलर व्हर्ब आहे. मग मी इथे घेतो प्ले. मी काय घेतो? प्ले. त्यानंतर बघा, हा झाला व्ही वन, हा झाला व्ही टू प्लेड आणि व्ही थ्री पण प्लेड. ओके, व्ही फोर म्हणजे काय? Present participle. Present participle मग काय ते? प्लेईंग. त्याला आपण काय म्हणतो? त्याला I N G लावतो, प्लेईंग. ओके, आणखी पाचवा, एक दोन तीन चार, आणखी पाचवा जो असतो की नाही त्याला आपण म्हणू शकतो टू प्ले. इन्फिनिटिव्ह जो असतो की नाही टू प्ले, असंही आपण करू शकतो. ओके, तुम्हाला नक्की समजत असेलच. ओके, चल बघा मग, तर मग काय सब्जेक्ट घेतला काय? आय. आता हे बघा इथे इथे I, we, you दोन्ही ठिकाणी यू असतो. ही, शी, इट आणि इकडं काय असतो? दे असतो. बरोबर आहे की नाही? प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष, फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. आणि हे असा गॅप का दिलाय मी? सिंग्युलर आणि प्लुरल असे असतात म्हणून दिले, असेच दिले ते मी. ओके, म्हणून मग काय I read, काय मग I read books, मी पुस्तके वाचतो. त्यानंतर बघा मग काय we play football, we play football. आम्ही, वी म्हणजे काय मग? आम्ही फुटबॉल खेळतो. आम्ही फुटबॉल काय करतो? तर खेळतो. आम्ही फुटबॉल खेळतो. ओके, त्यानंतर काय येतं मग? They watch movies, ते चित्रपट पाहतात. ओके, अशा पद्धतीने आपण काय करतो? सेंटेन्सचं स्ट्रक्चर बनवत असतो. आता बघा इथला हा ट्विस्ट जो मी तुम्हाला अगोदरही सांगितलं, तो आता एकदम चटकन थोडासा वेगळ्या पद्धतीने बघा. थर्ड पर्सन सिंग्युलर ट्विस्ट. कोणता ट्विस्ट आहे? Singular twist. हा खूप महत्वाचा. मी तुम्हाला अगोदरही म्हटलं होतं की मी याविषयी तुमच्या बरोबर चर्चा करणार आहे. आता ती चर्चा येथे आपण करूया. बघा मित्रांनो, हे खूप महत्वाचं आहे की थर्ड पर्सन जे आहे की नाही सिंग्युलर, ते आहे ही, शी, इट. ते काय आहेत? ही, शी, इट आहे. तर हे खूप महत्वाचे आहे. तर काय बदलतो? तो व्हर्ब बदलतो. व्हर्ब बदलतो म्हणजे व्हर्ब बदलत असा की पूर्णच व्हर्बचा अर्थ बदलतो वगैरे असं नाही, तर त्याच्यामध्ये थोडासा बदल होतो. काय बदल होतो? तर तेथे एस किंवा ई एस वापरला जातो. काय वापरला जातो? एस किंवा ई एस वापरला जातो. इथे बघा मग रीड आहे की नाही रीड, मग इथं थर्ड पर्सन शी शी घेतला सिंग्युलर, सेम तसाच घेतला, ही घेतला, काय घेतला? ही घेतला. इथं काय घेतला? इट घेतला. ओके, तर he, she, it, she, he, it, बरोबर आहे की नाही? मग त्यांच्यासमोर जर रीड हे व्हर्ब आलं, कोणतं व्हर्ब आलं? रीड हे व्हर्ब आलं तर एस येतो. काय येतो? एस येतो, बरोबर. त्यानंतर प्ले जर व्हर्ब आलं तर एस येतो आणि इथं वर्क आलं तरी एस येतो. आता मी काय करतो, आणखी एक सेंटेन्स लिहितो इथं, ही राईड बाईक, बरोबर आहे की नाही? ई ऑलरेडी आहे, फक्त एस जोडायचा आहे. ओके, तर इथं काय आहे? एसच, बरोबर. तर फ्रेंड्स, काही ठिकाणी असे शब्द आहेत, बरोबर आहे की नाही? असं बघा, I do work, I do work, बरोबर. आपण डूला काय घेऊ शकतोय? ऍज अ व्हर्ब म्हणून घेऊ शकतोय, पण मला आता आय काढायचं आहे मित्रांनो, बरोबर. तर मी काय करतो, इथं घेतो ही, हम्म पण इथं आहे ना ओ आलाय, बरोबर आहे की नाही? मग मला असं लिहिता येत नाही, काय लिहिता येत नाही, ही एस जोडता येत नाही, he does हा शब्दच तयार होत नाही. मग मला काय करावं लागेल माहिती का? मला इथे एस ऐवजी ई एस वापरावं लागेल. काय वापरावं लागेल? E S. He does work, he does work. आता दोन दोन शब्द शब्द व्हर्ब आहे, तर आपण समजा इथं वर्क ऐवजी दुसरं काही घेतलं, he does dance, परत वर्ब डान्स केलं तरी डान्स सुद्धा ऍक्शनच येते, बरोबर आहे की नाही? असं येते. समजलं की तुम्हाला? हा ट्विस्ट इथं खूप महत्वाचा आहे. ओके, तर व्हर्ब बदलतो. तर समजलं मग तुम्हाला व्हर्ब कसा बदलतोय? तर जेव्हा ही, शी, इट येतं तेव्हा ऑटोमॅटिक एस किंवा ई एस हा प्रत्यय प्रत्यय म्हणजे सफिक्स, बरोबर ना? अफिक्सेस, अफिक्सेस मध्ये प्रिफिक्सेस आणि सफिक्सेस. तर हे काय आहे? सफिक्सेस ऍड होतात. काय ऍड होतात? सफिक्स. दोन्हीपैकी एक ऍड होतो. ह्याच सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये आतापर्यंत आपण पॉझिटिव्ह सेंटेन्सेस बघितले, आता आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस बघायचे. बघा आता मित्रांनो, I do not like coffee. Negative sentence कशी बनवायची? मला कॉफी आवडत नाही. I do not like coffee. हा, आता इथं महत्वाचं बघा मित्रांनो, जेव्हा आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवायचे आहे, कशामध्ये? सिंपल प्रेझेंटमध्ये. सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचे असतात, त्यावेळेस आपल्याला हे जे टू do जे आहेत की नाही, काय टू do चे फॉर्म्स जे आहेत ना, म्हणजे कोणते? Do, does आणि डीड, हे काय आहेत? टू do चे फॉर्म्स आहेत, हे असतात. त्यापैकी डू आणि डज हे प्रेझेंट टेन्सला वापरले जातात. डू आणि डज हे कशाला वापरले जातात? प्रेझेंट टेन्सला वापरले जातात. हा जो डीड आहे की नाही, हा सिंपल पास्टला वापरला जातो मित्रांनो. हा कशाला वापरला जातो? सिंपल पास्टला वापरला जातो. डू आणि डज, काय? डू आणि डज खूप महत्वाचे आहेत बरं का. तर मग निगेटिव्ह सेंटेन्स बनवताना म्हणून बघा इथे, आणि निगेटिव्ह म्हणल्यानंतर तो नो आलाच, नो आला म्हणजे नंतर नॉट आला, नॉट आला, मला कॉफी आवडत नाही, मग काय? I do not like coffee असं आलं इथे. आता मित्रांनो हे आधीच क्लिअर करून देतो, म्हणजे मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. बघा, I, we, you आणि दे जर असेल, जर असेल तर तुम्ही डू वापरायचा आहे. काय वापरायचं आहे? डू वापरायचा आहे. काय वापरायचं आहे? डू वापरायचं आहे. हे मात्र नक्की ध्यानात ठेवा. ओके. आणि ही, शी आणि इट असेल तर तुम्हाला वापरायचं आहे डज. काय वापरायचं आहे? डज वापरायचा आहे. हे खूप महत्वाचं आहे. चला तर मग बघा काय, I do not like coffee, मला कॉफी आवडत नाही. We do not go late, do नॉटच आला बघा. For he she it, he does not smoke, तो धूम्रपान करत नाही. She does not dance. Okay, त्यानंतर इट जर घ्यायचाच असेल तुम्हाला तर it does not bite animal असेल तर. क्वेश्चन्स, सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये आपण प्रश्नही विचारू शकतो. बघा काय विचारू शकतो? प्रश्नही विचारू शकतो. आता प्रश्न जर विचारायचा असेल तर आपल्याला डू आणि डज वापरावा लागतो. काय वापरावा लागतो आपल्याला? डू आणि डज हा वापरावा लागतो. डू आणि डज वापरून आपण काय विचारू शकतो? प्रश्न विचारू शकतो. तू क्रिकेट खेळतोस का? मग काय? Do you play cricket? त्याचा आन्सर काय येणार आहे? येस किंवा नो येणार आहे. ओके, ह्या याला जर यस आणि नो आन्सर येत असेल आणि डू आणि डज हे व्हर्ब्स आहेत, हे काय आहेत? व्हर्ब्स आहेत. तर मग यांना आपण व्हर्बल क्वेश्चन पण म्हणू शकतो बरं का. यांना काय म्हणू शकतो आपण? व्हर्बल क्वेश्चन्स पण म्हणू शकतो. कोणते क्वेश्चन्स? व्हर्बल क्वेश्चन, कारण ते व्हर्बनी विचारले आहेत ना क्वेश्चन, म्हणून त्यांना आपण व्हर्बल क्वेश्चन सुद्धा म्हणू शकतो. मग काय, do you play cricket? Tu cricket खेळतोस का? Do they live here? Do they live here? ते इथे राहतात का? Does he work hard? तो मेहनत करतो का? Does he work hard? तो मेहनत करतो का? Does she teach math? ती गणित शिकवते का? Does she teach math? ती गणित शिकवते का? अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? क्वेश्चन्स विचारू शकतो. Do you like mango? Common mistakes जे आपले मराठी स्पीकर्स आहेत किंवा मराठी विद्यार्थी आहेत जे इंग्रजी शिकू पाहतात किंवा मराठी माणूस बऱ्याचदा ह्या चुका करत असतो, त्या काही कॉमन मिस्टेक्स आहेत, त्या मिस्टेक येते बघा. ओके, सर्वात आधी शी गो टू स्कूल हे चुकीचं आहे. मग करेक्ट काय आहे तर शी गोज टू स्कूल. तेच एस आणि E S, he, she, it आणि राम, श्याम, सीता, गीता काय असेल ते, असे जे नाउन्स असतात की नाही, सिंग्युलर हा सिंग्युलर, त्यांच्यासमोर जे कोणतं व्हर्ब येईल, जे कोणतं व्हर्ब येईल ना, त्या व्हर्बला आपल्याला काय जॉईन करावं लागतात? एस किंवा ई एस जॉईन करावे लागतात. आणि ह्याच कॉमन मिस्टेक आपण करत असतो सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये बोलताना. ओके, तर मग आपण काय ध्यानात ठेवायचं आहे की हे ध्यानात ठेवायचं आहे की he, she, it means verb plus S or E S. हे लक्षात ठेवलं तर इंग्लिश काय होते आपली ऑटोमॅटिक सुधारते. या छोट्या छोट्या गोष्टी जर ध्यानात ठेवल्या तर आपली इंग्लिश सुधारण्यास आपल्याला काय होते असते, मदत होत असते. करतो. मी सहाला उठतो. I wake up at six. I wake up at six. Routine. सहाला उठतो, रुटीन. मी शिक्षक म्हणून काम करतो, माझं काम आहे ते, शिक्षक म्हणून काम करतो. This is real English. हीच खरी इंग्रजी आहे. This is real English. Okay, काही real life uses question sentences आहे जे आपण यूज करतो. Okay, I I work as a teacher. I wake up at six. This is real English. मी शिक्षक म्हणून काम करतो. I work as a teacher. I wake up at six. मी सहाला उठतो. This is real English. हीच खरी इंग्रजी आहे. थोडासा रिकॅप घेऊ. हॅबिट्स, सवयी, डेली ऍक्शन्स, दररोजची कामे, फॅक्ट्स, हॅबिट्स काय, सवयी, Simple present tense मध्ये सांगायचे आहे. डेली ऍक्शन जे रोजचे जे काही आपले कामं आहे रोजचे ठरलेले, ते सुद्धा सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्येच आपल्याला सांगायचे आहे. फॅक्ट्स सांगायचे असतील तर ते पण सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्येच सांगायचे आहे. Structures are very easy, रचना सोपी आहे, बरोबर. आणि काय आहे, practice makes it perfect, practice makes it perfect. बघा आता हा जे प्रॅक्टिस आहे की नाही, हे नाऊन आहे, त्याच्यासमोर लगेच मेक हे काय आहे, वर्ब आहे, तर काय झालं ते मेक्स it perfect. सरावानेच काय येते, परिपूर्णता येत असते. ओके, I hope तुम्हाला हे समजलं असेल. सो शेवटी मी म्हणेल, keep learning, keep speaking, English is simpler than you think. Learn करत राहा, बोलत राहा. English is simpler than you think. तुम्ही जेवढं विचार करता की इंग्लिश अवघड आहे, तेवढी इंग्रजी अवघड नाहीये. तुम्ही जर लर्न केलं, तुम्ही जर बोलण्याची सवय लावून घेतली स्वतः, भलेही ती चुकीची असो थोडीफार, तरी पण तुम्ही एक ना एक दिवस काय कराल, इंग्रजी चांगली बोलाल, उत्तमोत्तम इंग्रजी बोलाल. कारण की इंग्रजी एवढीही अवघड नाही. English is simpler than you think. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर शक्य असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.